त्याच्याबद्दलचा आनंद व्यक्त करतो. 41 वर्षांची त्यांची मिळालेली साथ, 85ला मी पहिल्यांदा उभा राहिलो त्यावेळेला रावसाहेब खानविलकर, बाबूशेठचे वडील आणि अंबाजी शेठ, 85ला म्हणजे बरोबर आजपासून 41 वर्ष, त्यावेळेला त्यांनी जी साथ, प्रेम, अखंडपणाचं माझ्या पाठी उभं केलं, त्या ताकदीच्या बळावरती आज पाच वेळेला जिल्हा परिषद अध्यक्ष, पाच वेळेला आमदार, दोनदा खासदार हे मी जे होऊ शकलो, ती पुण्याई माझी नाही, तर ती पुण्याई आशीर्वाद आहे.
धन्यवाद सर.
एवढंच मला या ठिकाणी अंतिम सांगायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार. अंबाजी शेठ, तुम्हाला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला दीर्घायु लाभो, अशाच पद्धतीचं निरामय आयुष्य लागो, हीच पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या सर, उपस्थित आहे सर. सर, एक मिनिट. दावटे ग्रामस्थांच्या वतीने उपस्थित राहिला त्याच्याबद्दल. ही तुमची काम करण्याची ताकद होती, दोघांनी दाखवून दिली या माध्यमातून आणि अखंडपणे आतापर्यंत ही अशी एकजूट तुमची राहील अशी आम्ही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक सोहळ्याला, शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक सोहळ्याला संभाजी, तानाजी, सूर्याजी, यसाजी, दादोजी असे ठेवले होते, परंतु आज या दावटे गावाच्या किल्ल्याला अंबाजी हे किल्ला लढवत आहेत. धन्यवाद. सर्वांच्या वतीने तुम्हाला वाढदिवसाच्या त्रिवार सलाम आणि मानाचा मुजरा.
धन्यवाद.
बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए
हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Ambaji Sheth, happy birthday
ये आए,
Ambaji Sheth.
दिल ये गाए, तू जिए
हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, Ambaji Sheth, happy birthday to you. Ambaji Sheth, happy birthday to you. Ambaji Sheth, happy birthday to you. Ambaji Sheth, happy birthday to
सुंदर असं बर्थडे सोहळा आणि या पूर्ण जनतेचा, ग्रामस्थांचा प्रतिसाद उत्तम.
हे पहा, दोन शब्द आमचे कवी प्रभाकर यांनी लिहिलेले आहेत, गात आहे. काही चुक झाली क्षमा करा.
लेकी सुना वर्णिती गुणा. आज बाबांच्या सर्व परिवार लेकी सुना काय म्हणतायत या गीतातून मी सांगत आहे, ऐका. लेकी सुना वर्णिती गुणा, बोलती घरातील मेंबर, बोलती घरातील मेंबर. सगळ्या घरातील जे मेंबर आहेत बाबांविषयी काय म्हणतात ऐका. लेकी सुना वर्णिती गुणा, बोलती घरातील मेंबर, बोलती घरातील मेंबर. आणि आमच्या बाबांना लाभू दे, आमच्या बाबांना लाभू दे देवा आयुष्य 100. आमच्या बाबांना लाभू दे देवा आयुष्य 100.